Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी news. पाच दिवसात चारशे बत्तीस सोलापूरकरांनी केला विमान प्रवास.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur ते गोवा या विमानसेवेला बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद मिळू लागलाय. आठवड्यातून चार दिवस असणाऱ्या या विमानसेवेला आता सोलापूरकरांनी आणखी ऊर्जा देण्याची गरज आहे. गेल्या सोमवारपासून ते या सोमवारपर्यंत पाच वेळा गोव्याहून सोलापूरला आणि सोलापुरातून गोव्याला विमान आलं आणि गेलं. बहात्तर आसनी क्षमता असलेल्या या विमानातून आजवर चारशे बत्तीस सोलापूरकरांनी हवाई सफर केली आहे. नऊ जून रोजी केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते या विमानसेवेचा प्रारंभ झाला. सोमवारी नऊ जून रोजी एकोणसाठ प्रवासी गोव्यातून सोलापूरला आले, तर एकसष्ट प्रवाशांनी सोलापुरातून टेक ऑफ केलेल्या या पहिल्या विमानसेवेचा लाभ घेतला. शुक्रवार दिनांक तेरा जून रोजी चोवीस प्रवासी आले आणि एक्कावन्न प्रवासी गोव्याला गेले. शनिवार दिनांक चौदा जून रोजी पंचवीस प्रवासी गोव्याहून आले आणि एकोणसाठ प्रवासी सोलापुरातून गोव्याला गेले. रविवार दिनांक पंधरा जून रोजी एकोणचाळीस प्रवासी गोव्यातून आले आणि बावीस जण गोव्याला गेले. आजच्या फ्लाईटमधून तब्बल अठ्ठावन्न प्रवासी गोव्याहून आले, तर याच फ्लाईटमधून चौतीस सोलापूरकर गोव्याकडे रवाना झाले. फ्लाय नाईन्टी वन ही कंपनी तिरुपतीसाठी देखील सोलापुरातून सेवा सुरू करणार आहे. तर एक ऑगस्टपासून घोडावत ग्रुपच्या स्टार एअर कंपनीकडून Solapur पुणे मुंबई ही विमानसेवा सुरू होणार आहे. रेल्वे तसंच नॅशनल हायवेच्या माध्यमातून जोडलेलं Solapur आता हवाई मार्गानं जोडल्यामुळे सोलापूरचं जोरदार मार्केटिंग होऊ लागलंय हे नक्की. शाळेच्या पहिल्याच दिवशी आज राज्यभर विद्यार्थ्यांचे करण्यात आले आनंददायी पद्धतीनं स्वागत. शाळा सजवल्या, मुलांवर फुलांचा वर्षाव करत करण्यात आलं स्वागत. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दक्षिण सोलापुरातील देगाव शाळेत, तर झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम यांनी मोहोळ तालुक्यातील पापरी शाळेत उपस्थित राहून मुलांचं केलं स्वागत. Solapur महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी महापालिकेच्या कॅम्प प्रशालेत उपस्थित राहून मुलांचं केलं गुलाब पुष्प देऊन स्वागत. Solapur महानगरपालिकेच्या महानगरपालिका मुलींची शाळा क्रमांक पाच पांढरे वस्ती या ठिकाणी चक्क जेसीबीनं फुलांची उधळण करून मुलांचं करण्यात आलं वेगळ्या पद्धतीनं स्वागत. पुण्यात चांगला पाऊस झाल्यामुळे दौंडमधून पुन्हा उजनी धरणात येऊ लागले पंधरा हजार क्युसेक वेगानं पाणी. उद्यापर्यंत उजनी धरण पन्नास टक्के भरणार.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागपूर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपच्या समन्वय बैठकीत नव्वद दिवसांच्या गृहभेटीचा देण्यात आला कार्यक्रम. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची होती उपस्थिती. कोल्हापुरातल्या राधानगरीत पावसाचा जोर वाढला, वाहतूक संथ गतीनं आणि झाली विस्कळीत. मावळ येथील पूल दुर्घटनेनंतर पुणे शहरातील सर्व नदी, कॅनॉल आणि ओढ्यांवरील पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची भाजपची आयुक्तांकडे मागणी. रत्नागिरीमध्ये सर्वाधिक म्हणजे एकशे बारा मिलीमीटर पाऊस, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात तब्बल एकशे दहा मिलीमीटर पावसाची नोंद. रायगड जिल्ह्यात देण्यात आला रेड अलर्ट. कोल्हापुरात मुसळधार पाऊस झाल्यामुळे पंचगंगा नदीवरील राजाराम बंधारा पुन्हा गेला पाण्याखाली.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
लोणावळ्यातील पर्यटकांचं आकर्षण असलेला भुशी डॅम ओव्हरफ्लो झाला. चोवीस तासात लोणावळ्यात एकशे तेरा मिलीमीटर पाऊस. अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष असलेले प्रहार संघटनेचे बच्चू कडू अपात्र, विभागीय सहनिबंधकांचा निर्णय. सांगलीत काँग्रेसला मोठा धक्का. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांची नातसून जयश्री पाटील भाजपमध्ये जाणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत बुधवारी पक्षप्रवेश होणार. आमच्या हक्काचे पाणी काही प्रमाणात अजितदादांनी नेलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे, धैर्यशील मोहिते पाटलांचा आरोप. नव्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी शिवेंद्र सिंह राजे भोसले, साहित्य महामंडळाची घोषणा.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
जात जनगणनेची अधिसूचना जारी. पहिल्या टप्प्यात चार राज्यात ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून लागू केली जाईल. उर्वरित राज्यात एक मार्च दोन हजार सत्तावीस पासून. मुंबईसह ठाणे, पालघर आणि रायगडमध्ये आज मुसळधार पावसाचा अंदाज. सायप्रसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, भारत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या तयारीत. इस्रायल इराण यांच्या दरम्यान जोमानं युद्ध सुरू. इराणमध्ये अडकलेत पंधराशे भारतीय विद्यार्थी. yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.